मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाच्या उत्तरेकडून ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. काही ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मध्य प्रदेशवर जे डब्ल्यू डीचं वातावरण होतं ते थोडं महाराष्ट्राच्या दिशेने सरकलेलं दिसतंय. महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेशकडे तयार झालेलं डब्ल्यू डीचं वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी ढगाळ परिस्थिती यामुळे निर्माण झालेली आहे. बघतो की जी एफ एस मॉडेलनुसार सात तारखेला विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात आलेली आहे. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि पूर्व भारतात मोठं पावसाळी वातावरण जी एफ एस मॉडेलने दाखवलं आहे. आठ तारखेला, नऊ तारखेला देखील याच भागात पावसाळी वातावरण आहे. मात्र याचा महाराष्ट्रामध्ये आठ नऊ तारखेला प्रभाव दाखवलेला नाही. दहा तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरात पावसाळी वातावरण तयार होईल. किनारपट्टी भागात देखील याचा प्रभाव असेल. पूर्व भारतातील पावसाळी वातावरण देखील वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे काही अंशाने भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता सुरुवातीपासून आहे. मात्र जी एफ एस मॉडेलने देखील अकरा तारखेला हा प्रभाव कमी होताना दाखवला आहे. मात्र बारा तारखेला महाराष्ट्रात पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा अंदाज दिला आहे. हा सुरुवातीचा काळ आहे, मान्सूनची सुरुवात आहे, त्यामुळे या काळात थोडं पावसाळी वातावरणामध्ये चढ उतार होत असतात. तेरा तारखेला मात्र विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा हा प्रभाव असेल. पश्चिम महाराष्ट्रात त्याचा अधिक जोर राहण्याची शक्यता दाखवण्यात येते आहे. पूर्व भारतातील पावसाळी वातावरणाचा जोर बारा नंतर कमी होणार आहे, पण दक्षिण भारतात जोर वाढत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी प्रभाव वाढणार आहे. चौदा तारखेला आपण बघतो विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये कायम आहे. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. या मान्सून पूर्वसरी आहेत. आपण स्कायमेटच्या माध्यमातून जेव्हा वीस तारखेचा अंदाज बघतो, स्पष्ट दिसतं की बंगालच्या उपसागरातील वातावरण हे साधारणपणे मान्सून पूर्व पावसासाठी अनुकूल आहे. शिवाय मान्सूनसुद्धा अंदमानात वेळेत येण्यासाठी अनुकूल आहे. आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज हा महाराष्ट्रातील पावसासाठी सर्वात योग्य मानतो. त्या संदर्भातला अंदाज आपण बघतो. या मॉडेलने तरी महाराष्ट्रामध्ये सात तारखेला पावसाचा अंदाज दिलेला नाही. आठ तारखेला मात्र बंगालच्या उपसागरात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पूर्व भारतात पावसाळी वातावरण तयार होईल. अजून तरी नऊ तारखेपर्यंत ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. दहा तारखेलाही विशेष वातावरण दाखवलेलं नाही.
अकरा तारखेला मात्र ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रातून पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज दिला आहे. बारा तारखेला देखील दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी वातावरणाचा अंदाज का ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा आहे. आता या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण, जोरदार पावसाळी वातावरण तेरा तारखेला दाखवलं आहे. चौदा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात दक्षिणेकडून पावसात जोर राहण्याचा अंदाज आहे. अरबी समुद्रा आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला म्हणजे श्रीलंकेच्या आजूबाजूने जवळपास केरळपासून तर दक्षिण कोकणापर्यंत पावसाळी अंदाज देण्यात आला आहे. हवामानातील बदलासाठी आपण ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलचा अंदाज बघत असतो. दहा तारखेला मात्र पूर्व भारतात आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचा अंदाज कायम. अकरा तारखेला केवळ महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीची शक्यता सुरुवातीला व्यक्त केली आहे. मॉडेलने बारा तारखेला प्रत्यक्ष पावसाचा अंदाज दिला आहे. तेरा तारखेला मात्र वातावरणात मोठे बदल होणं अपेक्षित आहे आणि महाराष्ट्रात पाऊस वाढण्याचाही अंदाज आहे. चौदा तारखेची परिस्थिती आपण बघतो. महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलण्यासाठी या मॉडेलने अनुकूल स्थिती दाखवली आहे.